राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भामध्ये आनंदाची बातमी आहे. आता राज्य सरकारने पीक विम्याचा हिस्सा जो काय अनुदानासाठी रक्कम ही वितरित करण्याबाबत GR देखील काढण्यात आलेला आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा खरीप 2024चा पीक विमा रखडला गेलेला होता, ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पीक विम्याचे पैसे हे मिळाले नव्हते, अशा शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे देखील मिळणार आहे आणि हा शासन निर्णय देखील आज जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये संपूर्ण माहिती काय आहे तर बघूया. इथं बघू शकता, ज्या काही 9 विमा कंपन्यांनुसार पीक विमा काढण्यात आलेला होता, तो त्या कोणत्या आपल्या जिल्ह्यातील कोणतीही कंपनी आहे ज्यामुळे आपल्याला पीक विमा हा काढला गेला कोण्या कंपनीचा. इथं बघू शकता, आपल्याला सर्व पीक विमा कंपन्याची नावे हे दिलेली आहे. भारतीय कृषी विमा, ICICI Lombard general insurance ही company, HDFC, Oriental insurance, United, Universal, Sompo, Cholamandal, Reliance आणि SBI या 9 कंपन्यांमार्फत शासनाने जे काही पीक विमा शेतकऱ्यांकडून काढलेला होता, या पीक विमा या कंपन्यांमार्फत पीक विम्याचे वितरण होत होते, तर त्या सर्व कंपन्यांना आता जो काही हिस्सा रखडला गेला तो मिळालेला आहे GRनुसार. तर आता सर्व शेतकऱ्यांना येत्या काही 2 ते 3 दिवसात किंवा 8 दिवसाच्या कालावधीत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची जी काही रखडलेली रक्कम आहे ती वितरित करण्यास आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे हा आता कुठंतरी वेळ लेट झाला, पण आता शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळण्यास मार्ग हा मोकळा झाला. आता ज्या शेतकऱ्यांची क्लेम पात्र असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा ऑनलाईन क्लेम दिसत असेल अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे मिळू शकतील. ज्या शेतकऱ्यांना ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लेम केली नसेल त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे हे मिळणार नाही, हे देखील वास्तव आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता GR. आपल्याला आपली जर यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे जर तपासायचं असेल तर आपल्या कृषी जो काही आपला विमा प्रतिनिधी आहे, तालुका प्रतिनिधी, त्यांना फोन करून आपल्या जी काही पावती काढली त्या पावतीचा नंबर देऊन आपण आपली यादीमध्ये नाव आहे का नाही याची विचारपूस करू शकतो. धन्यवाद.